दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
चौघांनी मिळून संगनमतानं पोते फाडायच्या चाकूनं प्राणघातक हल्ला करून जखमी केल्याप्रकरणी चार आरोपींपैकी दर्शन मनोज सराफ या आरोपीला अतिरिक्त सत्र न्यायाधीश RJ Kataria यांनी जामीन मंजूर केला. घरासमोरून दारू पिण्यास मज्जाव केल्याचा राग मनात धरून 23 नोव्हेंबर 2024 रोजी पहाटे 3:45 वाजता इम्रान शब्बीर इनामदार यास आरोपी दर्शन सराफ यासह चौघांनी मार्केट यार्ड सोलापूर येथे गाठून त्याच्यावर पोते फाडायच्या चाकूनं तसंच लाताबुक्क्यांनी प्राणघातक हल्ला केला होता. त्या हल्ल्यामध्ये इम्रान हा गंभीर जखमी झाल्यामुळं त्याला सिव्हिल हॉस्पिटल सोलापूर येथे दाखल करण्यात आलं होतं. याबाबत इम्रानची आई रुखसाना इनामदार यांनी जेल रोड पोलीस ठाणे सोलापूर येथे फिर्याद दिली होती. गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक अमोल डेरे यांनी केला. वैद्यकीय प्रमाणपत्र गुन्ह्याच्या घटनेशी सुसंगत नसून आरोपी दर्शन याच्या विरुद्ध लावण्यात आलेली कलम कायद्यानं लागू होत नसल्याचा युक्तिवाद आरोपीचे वकील ॲडव्होकेट अथर्व आंदोरे यांनी केला. हा युक्तिवाद ग्राह्य मानून न्यायाधीशांनी आरोपी दर्शन सराफचा जामीन मंजूर केला. या खटल्यामध्ये आरोपीतर्फे ॲडव्होकेट अथर्व अंदोरे, ॲडव्होकेट अल्लाद अंदोरे, ॲडव्होकेट सुयश पुळुचकर यांनी काम पाहिलं, तर सरकारतर्फे ॲडव्होकेट अल्पना कुलकर्णी यांनी काम पाहिलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.